तर बघू शकता इथं लॉलीपॉप चालतात आणि तिथं मुलं खातात.
तर मम्मी बघा काय बनवताय, दाखवा.
मी आता इथं बघा काय आणलंय, लॉलीपॉप काढून ठेवले सर्व.
लॉलीपॉप.
आता संध्याकाळी बनवायचे आहे.
हम्म.
तर ऍडव्हान्स मध्ये आपण कोजागिरी करणार आहे. उद्या उपास आले ना, म्हणून आजच करणार संडे उपास.
हो, कोजागिरी.
हा म्हणजे खायची उद्या पाय परू.
ओके.
इथं आणले हे बघा ले लॉलीपॉप नाही हो, तंदुरी काढून ठेवले सगळं.
लॉलीपॉप, तंदुरी.
हे बघा आणि इथं मटण होते बघा मस्त की ना झाला मटण शिजला.
हम्म. शिजला का?
हे बघा. नली लसूण चाप एक किलो मटण आहे हा.
हम्म.
तर दोन दिवस आपला उपवास आहे कोजागिरीला. आज उपवास आले ना आपला यंदा, म्हणून तर संध्याकाळच करायचे आहे कोजागिरी.
हो,
हे बघा हा इथं दुसरा एक आहे एक पीस याचा मामाला द्यायचा वेगळा.
सगळा केलाय.
हा बघा
ओके, मस्त. आता आपण संध्याकाळी बनवू ना.
हा संध्याकाळी तुम्हाला दाखवते सगळं तळून बिलून तंदुरी बिंदुरी बनवून. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत.
चालेल.
चला उद्या आता फक्त पाय परू आपण कोजागिरी चांद चांदमामाचे उद्या पाय परू आपण.
हा,
दूध दाखवू मस्तपैकी श्रीखंड पुरी पाय परून घेऊ उद्या.
आज जाम काही पण आहे बघितलं नसेल.
हा भाकरी पण आहेत.
संध्याकाळी बघा, फक्त बनवताना अजून खाताना भेटू आपण संध्याकाळी.
हम्म. चल.
आज मटणच खाऊ दुपारी अजून.
भाकरी मटण भात.
चालेल.
चला
आज इथं मम्मी बसले जेवायला. बघा मटणाशी जेवता आता. कसं झालं मटण?
चाप मस्त एक घास खाल्ला मी आता, कालचीचा घास खाल्ला.
हा,
या जेवायला कोजागिरी स्पेशल डिश आहे बघा.
कसं वाटतंय मग नॉनव्हेज खाऊन?
मस्त लसूण
लसूण.
संस्कार जेवला ब्लॉगमध्ये दाखवला त्याने.
हा, आता आम्ही बसलो जेवायला आणि त्या पप्पाचा टाटा आहे.
तर मी जेव कांदा गप्पा.
जेवा.
चला या गाई जेवायला.
नाही तर दीदी, आपण कधी जावायचा
मी नाही जेवत.
का?
मला काय नुसते कालजी ना बटाटा,
भाकर
कालजी ना बटाटा, भाकर तर असतच.
मी काळजी नाही खात, मी गाडी नाही.
कालजी.
चला आता आपण बसलो जेवायला. इथं मटण शिजलेलं आहे मस्त. चला जेवून घेऊ. तर हॅलो गाईज, स्वागत आहे संस्कार पाटील व्लॉग्समध्ये. तर आता झालेले आहे संध्याकाळ आणि मी आता जस्ट झोपून उठलेलो आहे. तर चला बघू आता काय बनवते पप्पा जेवायला. तर संध्याकाळ झालेली आहे आणि इथं पप्पांनी घेतलेलं आहे जेवायला. काय पप्पा सांगा जेवायला?
चिकन चिकन दुपारी मटण खाला ना, आता चिकन बनवतो.
हा, हे बघा आज चिकन आहे. आता बनवतोय पप्पा, अजून शिजला नाही, संध्याकाळ झालंय. बघा चालू केलं आता बनवायचा. आणि बाकीचा आयटम कधी बनवायचा आहे?
आता नंतर
ओके, बनवा.
काय काय जेवायला?
चिकन आहे, लॉलीपॉप आणि तंदुरी आहे.
मटन दुपारंत आहे.
दुपारचं मटण बाकी आहे.
मटन पण
चालेल, बनवा.
आणि तेल नाही टाकला, आता टाकलं.
आज इथं मम्मीने घेतलेलं आहे बनवायला लॉलीपॉप, अजून तंदुरी.
तंदुरी घेतली का? हे तंदुरी नाही तर लॉलीपॉप.
बघा लॉलीपॉप.
हे बघा, हे अजून बनवायचे आहेत. याच्यात पाचशे टाकलंय. एक तंदुरी बनवायची, अजून लॉलीपॉप बनवायचे.
हम्म
तिथं मस्त चिकन बघा सुका पप्पाने.
हम्म
ही तंदुरी
हम्म लॉलीपॉप आणि तंदुरी, लॉलीपॉप आणि तंदुरी.
लॉलीपॉप हे बघा, एक एक पीस मोठा का
हम्म बनवा.
दादा पण आले तर बघा.
चला आता शिजतंय आणि खाऊ मग आपण.
शेजवान चटणीचे.
हो बनवा.
चला आता होतील पटापट, फास्ट केलंय आता, तिथं पण होईल. झाकण देऊन ठेवू आपण.
तवा. चलो
चला तर बघू शकता इथं लॉलीपॉप तळतात आणि तिथं मुलं खातात गरमागरम लॉलीपॉप. तिथं तंदुरी तिथं खातात बघा जावा.
हे बघ. हे बघ, खाते बघ.
या खायला.
तर बघू शकता आजची केकची ऑर्डर कशी आली आहे. मस्त मॅडम बसली आहे इथं वॉचवर टी बघत सिरियल ना. साक्षी साक्षी बनवते केक पटापट. तर बघा रेडी झाला. आता नाव टाकायचं फक्त केकावर. नाव टाकला का रेडी.